नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक आपला आहे हिमोग्लोबिनवरती डिपेंडेंट. हिमोग्लोबिन हा आपल्या रक्तातला खूप महत्त्वाचा एक घटक आहे आणि याबद्दल बऱ्याच जणांना काही शंका कुशंका गैरसमज आहेत. ते संपूर्ण माहिती हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या डोक्यातली संपूर्ण शंका निघून जाणार आहे आणि संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. जसं की हिमोग्लोबिन याला शॉर्टकटमध्ये बऱ्याच ठिकाणी HB म्हणलं जातं, बऱ्याच ठिकाणी HGB म्हणलं जातं आणि हे आपण तपासलं जातं रक्ताचं प्रमाण बघण्यासाठी. ओके, त्याला डायरेक्टली रक्ताचं प्रमाण म्हणता येणार नाही, रक्तातील हिमोग्लोबिनचा लेवल मोजण्यासाठी, जे की खूप महत्त्वाचं आहे. आता हिमोग्लोबिन काय आहे हे थोडंसं समजून घ्या. त्यानंतर हे किती प्रमाणामध्ये असतं, कोणत्या वयात किती असलं पाहिजे, कमी झाल्यास काय होतं, जास्त झाल्यास काय होतं, कमी झालं तर काय करायचं, कसं वाढेल, जास्त झालं तर काय होऊ शकतं, हे संपूर्ण माहिती आपल्याला समजेल अशा सोप्या साध्या सरळ आपल्या मराठी मातृभाषेत तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ओके, तर पहा, समजून घेऊ आपण हिमोग्लोबिन काय आहे. जसं की हिमोग्लोबिनमध्ये सर्वप्रथम लिहिलेला आहे शब्द हिम, ज्यालाच आपण हिम म्हणजे आयर्न म्हणतो आणि आयर्न ज्याला आपण मराठीमध्ये लोह म्हणतो. ठीक आहे. आणि त्यानंतर ग्लोब्युलिन जे आहे, ग्लोबिन हे प्रोटीन आहे. ओके, हे जे ग्लोबिन आहे हे एक प्रकारचं प्रोटीन आहे. आता हे प्रोटीन जे आहे ज्यालाच आपण प्रथिने म्हणतो मराठीमध्ये. ओके, तर अशा प्रकारचे जे प्रथिने आहेत हे लोह आणि प्रथिने म्हणजेच हिमोग्लोबिन जे आहे आयर्न आणि प्रोटीन्सपासून तयार होणारे एक पदार्थ आहे, जे की आपल्या लाल पेशींमध्ये असतं. लाल रक्तपेशींमध्ये हे HB म्हणजेच हिमोग्लोबिन असतं. ह्या आहेत लाल पेशी. ओके, तर या लाल पेशीमध्ये हे हिमोग्लोबिन आढळलं जातं. आता याचं कार्य काय आहे, हे हिमोग्लोबिन काय करतं, आपण जे श्वास घेतो, श्वास घेतलं आपल्या जगण्यासाठी काय गरजेचं आहे, सर्वप्रथम ऑक्सिजन गरजेचं आहे, जे हवेमध्ये असतो आणि आपल्या श्वासामध्ये असतो. आणि ह्या ऑक्सिजनला बांधून आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरवण्याचं काम हे हिमोग्लोबिन करत असतं. हे हिमोग्लोबिनचं सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. म्हणूनच हिमोग्लोबिन कमी झालं की थकवा लागतो, कारण ऑक्सिजनची कमतरता पडते, चक्कर येणे, धापा लागणे, श्वासाची गती वाढणे, ह्या सगळ्या गोष्टी हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे घडू लागतात. ठीक आहे, तर हे हिमोग्लोबिनचे कार्य आहेत आणि हिमोग्लोबिन हे अशा पद्धतीचं एक प्रोटीन स्ट्रक्चर आहे. इथपर्यंत समजलं. तर आता या ठिकाणी आपण नेमकं बघणार आहोत की नेमकं हिमोग्लोबिन कशाने वाढतं, कशामुळे कमी होतं आणि कोणत्या एज ग्रुपमध्ये किती असलं पाहिजे ते आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, मी Pradip Giri आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. तर पहा, जसं की आपण इथपर्यंत माहिती घेतली होती आणि आपल्याला आता पाहायचं आहे की नेमकं हे हिमोग्लोबिन कोणत्या एज ग्रुपमध्ये किती असायला पाहिजे आणि ते कमी असेल तर कसं वाढवता येईल कोणत्या एज ग्रुपमध्ये. प्रत्येक वयामध्ये हिमोग्लोबिन वाढवण्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. ठीक आहे, आणि वेगवेगळ्या रेफरन्स रेंज आहेत. आता हिमोग्लोबिन साधारणपणे स्त्रियांमध्ये फिमेल्समध्ये पुरुषांपेक्षा कमी असतं, मेल्सपेक्षा फिमेल्समध्ये कमी असतं आणि पुरुषांमध्ये जास्त असतं, ठीक आहे, स्त्रियांपेक्षा. तर स्त्रियांमध्ये साधारणपणे हिमोग्लोबिनचा लेवल 11.5 ग्रॅम ते 13.5 ग्रॅम प्रत्येकी डेसिलिटरला असलं पाहिजे आणि पुरुषांमध्ये हाच लेवल 12.5 ते 14.5 ग्रॅम प्रत्येकी डेसिलिटर एवढा असला पाहिजे. लहान बाळ जर नुकतंच जन्मलेलं जे बाळ असतं, मग ते मुलगी असेल किंवा मुलगा असेल, तर त्याच्यामध्ये ज्यालाच आपण इन्फंट्स म्हणजेच न्यूबॉर्न बेबीज म्हणतो, नवजात बाळांमध्ये हे किती असतं, तर साधारणपणे याचा लेवल अप टू याचा लेवल 25पर्यंतसुद्धा असू शकतो, 25 ग्रॅम प्रत्येकी डेसिलिटर इतका. ठीक आहे, हे हिमोग्लोबिनचा लेवल प्रत्येक व्यक्तींमध्ये वेगवेगळा असतो. आता तुम्ही तुमचा चेक करून बघा, तुम्ही जर स्त्री असाल तर तुमचा HBचा लेवल 11.5 ग्रॅम ते 13.5 ग्रॅमच्या आतमध्ये, पुरुष असाल तर 12.5 ते 14.5च्या आतमध्ये असायला पाहिजे. आणि इन्फंट्स तुमच्या घरी जर नुकतंच जन्मलेलं बाळ असेल, त्याचे काही रिपोर्ट्स असतील तर तुम्ही पाहू शकता त्याचा हिमोग्लोबिन लेवल साधारणपणे 12-13 ग्रॅम 14 ग्रॅमपासून ते 25 ग्रॅमपर्यंत असू शकतो. आणि जर यापेक्षा जर कमी असेल, याच्या लेवल जर कमी असेल ह्या तिघांचाही यापेक्षा रिडिंग्सपेक्षा, तर त्याला आपण anemia म्हणतो. ठीक आहे, यामध्ये काय होतं, रक्तातला हिमोग्लोबिनचा लेवल कमी होतो, त्यासोबतच रक्तातला ऑक्सिजनचा लेवलसुद्धा कमी होऊ लागतो. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं. तर पहा, जर हिमोग्लोबिन खास करून स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं, कारण आपल्याकडल्या बायका काय करतात, अधिक प्रमाणामध्ये उपवास वगैरे धरतात किंवा आयर्न रिच्ड असणारे जे घटक आहेत ज्यापासून हे हिमोग्लोबिन तयार होतं, आयर्न आणि प्रथिने त्यांच्या शरीरामध्ये कमी पडत असतात, किंवा मासिक पाळीचे गुणधर्म असतात, किंवा बरेच असे काही फॅक्टर्स आहेत ज्यामुळे स्त्रियांमध्ये किंवा स्त्रियांपेक्षा पुरुषांना हिमोग्लोबिनची गरज अधिक ब्लडमध्ये असते. तर ते त्यावरती आपण एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेलाच आहे. तर आता प्रश्न असा आहे की हिमोग्लोबिन कमी असेल तर स्त्रियांनी आणि पुरुषांनी काय केलं पाहिजे? ठीक आहे, तर स्त्रियांनी आणि पुरुषांनी हिमोग्लोबिन जर लेवल खूप कमी असेल तर मोस्टली अधिक प्रमाणामध्ये हिमोग्लोबिन कमी असण्याचं कारण असतं आयर्नची रक्तामधली कमतरता. तुम्ही पाहिलं सुद्धा असेल की गर्भावस्थेमध्ये खास करून स्त्रियांना काही टॅबलेट्स दिल्या असतात ज्यामध्ये folic acid, folate, vitamin B12 किंवा आयर्न असे घटक असतात. लाल रंगाच्या गोळ्या असतात, संध्याकाळी डॉक्टर खायला सांगतात आणि ज्यापासून लाल पेशी तयार होतात. या लाल पेशींचं प्रमाण वाढलं म्हणजे हिमोग्लोबिनचा लेवल वाढला, कारण या लाल पेशींमध्येच हिमोग्लोबिन असतो. लाल पेशींची संख्या वाढली की हिमोग्लोबिनचं पण लेवल वाढण्याचे चान्सेस अधिक आहेत. ओके, पण गोळ्या खाणे हा एकदम एमर्जन्सीमधला पर्याय किंवा नंतरचा पर्याय येतो. ठीक आहे, पण जर हे तुमचा हिमोग्लोबिन लेवल जर हा 8 ते 10 ग्रॅमच्या आतमध्ये असेल तर तुम्ही काय करायचं आहे? मग पुरुष असतील किंवा स्त्री असतील, ठीक आहे, लगेच यावरती डायरेक्ट गोळ्या खायला चालू करायचं नाही किंवा लगेच रक्त चढवून घ्यायचं नाही. मी सांगेल रक्त कधी चढवलं जाते, गोळ्या केव्हा खायच्या आहेत किंवा बाकीचे पर्याय केव्हा बघायचे आहेत.
तर पहा, 8 ते 10 ग्रॅम जर हिमोग्लोबिनचा लेवल असेल याच्या आतमध्ये तर हे दोन्ही anemia चे पेशंट्स आहेत. पण यांना रक्त वाढवण्यासाठी काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्ही काय खाऊ शकता, आयर्न रिच्ड असणारे घटक जसे की गूळ असेल, शेंगदाणे असेल किंवा गाजर असेल, टमाटर असेल किंवा बीटरूट असतील, मार्केटमध्ये बीट मिळतात चांगल्या प्रकारे, त्याचं प्रमाण सेवनामध्ये आपल्याला वाढवायचे पुरुष आणि स्त्रियांनी दोघांनी. आणि साधारणपणे 3 ते 4 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे हिमोग्लोबिनचा लेवल वाढणार आहे. ठीक आहे. पण इन्फंट्समध्ये जर हे आता नवीन जन्मलेलं बाळ काय खाऊ शकणार आहे का दोन हे अशा प्रकारचे घटक, तर यामध्ये ब्लड ट्रान्सफ्युजन हा एकमात्र पर्याय असतो. आता समजा यांचंच जर प्रमाण खूप जर कमी होऊ लागलं, 7 ग्रॅमपेक्षाही कमी होऊ लागलं, 7 ग्रॅमपेक्षाही कमी होऊ लागलं तर याला आपण सिव्हिअर anemia म्हणतो, म्हणजे हा घातक ठरू शकतो. तर या केसेसमध्ये मात्र तुम्हाला रिस्क घ्यायची नाही, डॉक्टरांच्या सल्ल्याने रक्त चढून घ्यायचे. म्हणजे एक बॅग जर तुम्ही ब्लड घेतलं तर यामधून अंदाजे 1.5 ते 2 ग्रॅम इतकंच रक्त वाढतं, हिमोग्लोबिनचा लेवल वाढला जातो. ठीक आहे. तर या पद्धतीने ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत हे स्त्रियांमध्ये पुरुषांमध्ये वेगवेगळ्या असतात आणि नवीन जन्मलेल्या बाळामध्ये वेगवेगळे असतात. आणखी या व्यतिरिक्त काही जर शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.